तुम्ही बघू शकता पनीरची भाजी आपली खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पनीरची भाजी कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघू शकता ग्रेव्ही कशी एकदम दाटसर झालेली आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटलेलं आहे. नमस्कार, बुधवले किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मी पुष्पा. आज आपण बनवूया पनीरची भाजी. सर्वप्रथम आपण टोमॅटो कढई पॅनमध्ये एक चमचा मी तेल घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी कांदा आणि दोन टोमॅटो हे चांगले भाजून घेणार आहे, जेणेकरून हे मऊ आणि लाल झाले म्हणजे आपण याची पेस्ट करणार आहोत. तर मी पाच मिनिटे याला झाकून ठेवते आणि वाफेत काढते. तुम्ही बघू शकता आपला टोमॅटो आणि कांदा लाल झालेला आहे. तर हे मी काढून घेते आणि थंड झाल्यानंतर ह्याची पेस्ट करते बारीक. पॅनमध्ये मी तेल ठेवले टाकलेलं आहे. तर आपण पनीरचे पीस केलेले आहे छोटे छोटे, ते आपण डीप फ्राय करून घेऊया. तुम्ही बघू शकता पनीर आपला चांगला डीप फ्राय झालेला आहे. तर मी हे काढून घेते. पॅनमध्ये मी दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये खडा मसाला घालूया. आपण टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट जी केलेली आहे ती तेलामध्ये घालून घेऊया. आणि याच्यामध्ये धना पावडर, गरम मसाला, चवीपुरतं मीठ आणि घरचं लाल तिखट हे पण मसाले ॲड करूया. आणि सगळं एकजीव होईपर्यंत आपण चांगलं हलवून घेऊया. तुम्ही बघू शकता आपली टोमॅटो कांद्याची पेस्ट आहे, त्याला कसं तेल सुटलेलं आहे. त्यातच मी पनीरचे तुकडे घालून घेते आणि हे चांगलं आपण मिक्स करूया. तुम्हाला कशी ग्रेव्ही दाटसर पाहिजे पातळ त्या हिशोबानुसार तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. तुम्ही बघू शकता आपली ग्रेव्ही झालेली आहे. याच्या याला फक्त मी पाच मिनिटासाठी वाफवते.
तुम्ही बघू शकता आपली पनीरची भाजी खाण्यासाठी तयार आहे. कशी ह्याला दाटसर ग्रेव्ही आलेली आहे.